नमस्कार, चला तर मंडळी, सर्वांना काहीतरी वेगळा आणि नवीन आणि चटपटीत असा नाश्त्याचा पदार्थ हवाच असतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल. तेच तेच नाश्त्याचे पदार्थ बनवण्याऐवजी तुम्ही असा एकदा नक्की करून बघा. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि पाव वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही जर जास्त आंबट असेल तर थोडंसं कमी टाकून घ्या आणि रवा जर तुम्ही जाडसर वापरला तर थोडा वेळ जास्त भिजू द्यायचं आहे, म्हणजे रवा हा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. आता रवा आणि दही आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टच आपण हे बॅटर ठेवायचं आहे. आता रवा आणि दही याचं छान बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी रवा भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत त्याच्यासोबत खाण्यासाठी आपण मस्तपैकी चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये छोटी एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. त्याची थोडीशी मी साल पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी फुटाणे किंवा डाळवं टाकून घ्यायचं आहे. 2-3 हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. अगदी चिमूटभर साखर टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक 4-5 पाकळ्या लसूण टाकून घेतलेल्या आहेत. पाकळ्या जर मोठ्या असेल तर फक्त 2च टाकून घ्या. त्यानंतर आता आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत किंवा मिक्सरला ही चटणी वाटून घेणार आहोत. मी ती चटणी वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जितपत दाट किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. ही आपली चटणी तयार झालेली आहे. मी ती चटणी काढून घेते. त्यानंतर आपला रवा पण 10 मिनटं व्यवस्थित असा भिजलेला आहे. आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊया. त्या अगोदर मी यात चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे कितपत दाट किंवा पातळ आहे. आता त्यानंतर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तवा व्यवस्थित असा गरम झाल्यानंतर यावर आपण चमच्याच्या साहाय्याने अगदी छोटे छोटे गोल असे बॅटरचे टाकून घ्यायचे आहेत. जास्त मोठे करू नका, अगदी छोटे छोटे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने इथे सगळे बाकीचे तव्यावर जेवढे बसतील तेवढे गोल टाकून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि खाल्ल्या बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि याला पलटून घेतलेलं आहे. अगदी सहज पलटतात, बिलकुल चिटकत नाहीत आणि एकदम मस्त असे होतात, खूप जाळीदारसुद्धा होतात. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे हे पलटून घेतल्यानंतर परत याला खालूनसुद्धा एखाद मिनटं आपण हे भाजून घ्यायचे. याला जास्त वेळ लागत नाही कारण आपण झाकण ठेवून घेतलेलं होतं, त्यामुळे खालून अगदी थोडंसंही भाजून घेतलं तरीही चालतील. आता आपण याला काढून घेऊया. आता काढून घेतल्यानंतर याला आपण तडका टाकून घेणार आहोत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात आपण मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकून घ्यायचे आणि पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर नाही टाकले तरीही चालतील. थोडेसे जिरे पण टाकून घेतलेले आहेत, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकून घेऊन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा टाकून घेऊ शकता, पण असेच हे दिसायला खूप छान दिसतात, त्यामुळे मी इथे हळद वापरलेली नाही. आणि वरून थोडंसं आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया किंवा तुम्ही हिरवी मिरची टाकून घेतली तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकायची गरज नाही. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. याला जास्त वेळ असंच ठेवायचं नाही, नाहीतर ते कडक होतील. आता काढून घेतल्यानंतर मी इथे हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्यासोबत जी आपण चटणी बनवून घेतलेली होती ती पण यासोबत आपण काढून घेऊया. आणि हा नाश्ता खूप छान लागतो आणि काहीतरी वेगळं आणि नवीनसुद्धा खायला आवडते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता. त्यासोबत मी ती चटणी आणि सॉस काढून घेतलेला आहे. दिसायला पण खूप मस्त दिसतं आणि तुम्ही पाहू शकता एकदम जाळीदार असे हे तयार होतात आणि या चटणीसोबत खूप मस्त लागतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.